बरोबर बोलेंगे तो इतकी पीछे आने.
आणि खडे में बोला तो नाही खडे में खडे में बोला. बिचारीला गपचूप त्या पाच त्यांना कामाला लावतो, कसलं भारी होईल ना हिंदीमध्ये बोलायला. हा, आपको कळ गया क्या?
हाँ जी, मतलब इधर जाने का और पीछे आने,
गया? हाँ, इधर कब जाने का?
कूद के जाने.
अरे पर कब जाने का?
जब आप बोलेंगे तब कूदेंगे.
हाँ, हाँ, लेकिन क्या बोलूं?
क्या बोले कि इधर आने का, इधर.
चलो रेडी. ओम साईराम. करू सुरुवात माऊली. तळ्यात, अरे वा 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 वा, मळ्यात, बरोबर, तळ्यात. वहिनी खाली सोडा, ते चांगला दिसत. असं कसं धरायचं, कसं बघते ते. रेडी साईराम. मळ्यात, अरे जाओ ना पीछे, कहाँ है खड़े हो? जाने का है, जब पीछे गए तो पीछे जाओ, आगे गए तो आगे आओ. रेडी. मळ्यात. अख्ख्या गावाला हिंदीत सांगितलं, बिचारी आऊट झाली. आता हा पहिला डाव भूताचा म्हणून माप कळलं ना तुम्हाला? आता डबल बोलल्यानंतर तिकडे हॉल्ट करायचंय. करू सुरुवात. डबल बोललं की तिकडे थांबायचे. चलो रेडी. हा, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ऋतिक जाधव जाऊ द्या खाली, ताप नको जीवाला. जाताना बक्षीस द्या त्यांना. ओके, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात, बरोबर वहिनी? यांच्याकडे नीट लक्ष ठेवा बरं का, मागच ठेवा, एकदाच पाठव, डिस्टर्ब होतं जाताना. रेडी. हे आउट होऊन राहतं, यांच्याकडे लक्ष द्या. तळ्यात, पुन्हा एकदा या. हा, या पुढं, या या. एकदा एवढं आउट केलं कसं? अरे भाभी समझ के मारो ना. तळे में बोला तो पुढं, मळे में बोला तो महाग, आणि कुछ नहीं बोला तो तिकडे थांबणे का? काम नाही त्यांना, तुम्ही तुम्हाला काम नाही काय. रेडी. मळ्यात, अरे जावा की माग. ह्यांना लाडक्या बहिणीचे पैसे डबल यायला लागलेत वाटते, सुधरणा गेलं यांना. तळ्यात पुढं, मळ्यात माग. रेडी. तळ्यात, बरोबर, मळ्यात, बरोबर, मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. कोण कोण गेलं आता? तुम्ही गेले, जाओ. भाभी आप गए?
हम्म, हम्म.
गए, जाओ बस मागे उधर बैठो खाली उनके. हा, ह्यांच्या सगळ्या उखाणे उखाणे खेळा. हा ना, या इकडे. तुम्ही गेले ना?
नाही,
नाही, कस काय?
जातच होते म्हणून मागं थांबली.
हा का इष्टी मिळली नाही का? रेडी. तळ्यात. वहिनी तुमचं कधी लग्न झालं?
वर्ष झालं पंचवीस तारखेला, पंचवीस जानेवारीला वर्ष झालं.
बरं, कसं झालं?
तसंच झालं. Arrange marriage,
arrange marriage झालं. आणि त्यांचं कसं झालं?
अरेंज मॅरेज,
दोघांचं मिळून?
अरेंज मॅरेजच झालं.
लक्ष द्या बरं काय, दोघींचा कार्यक्रम आहे आता. रेडी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
गेली बिचार. भाभी जाओ प्रभादेवी, तुम्ही बी जाओ, देवळात गर्दी आहे, काय कामाचं नाही. सरका इकडे. हा, तुमचं कधी लग्न झालं वहिनी?
सात आठ वर्ष झाले.
काय प्रगती?
मुलगा आहे, मुलगा आहे.
ताई मी ह्यांना विचारलं लग्न कधी झालं आई साहेब, काय प्रगती? म्हणे एक मुलगा आहे. पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक हा, तेवढंच काम आहे तुम्हाला.
शुभेच्छा.
लेकरं कुठे सांभाळायची पुन्हा झालेली. शुभेच्छा कशा ह्याला शुभेच्छा देतात का? आले चुलबुली कुणाची काय माहिती बिचारी. रेडी? मळ्यात तळ्यात थांबा, असू जाऊ दे, बिचारी गरीबाची वाटते. हा रेडी? मळ्यात, बरोबर, मळ्यात. आता चला.
एकच पाय गेला.
दुसरं काय पोस्ट नाही यायचं आहे का? असू दे, या असू दे, जाऊ दे, बिचारी हाय बोलण्यासारखी. तळ्यात, बरं. लग्न झालं कुठे गेलते फिरायला?
जेजुरी.
तिकडे तर सगळे जाते ती. काल आम्ही बिगर लग्न होता गेला होता, कार्यक्रमाची जरूरत होता. हो रेडी? तळ्यात जा बसून घ्या. जेजुरीला गेलते म्हणा.
मागे.
सरका इकडे वहिनी. हा मी काय बोललो वहिनी या इकडं. गेल्या वर्षी तुम्ही हिरव्या कलरची साडी घातली होती, डान्स केला होता, पाटलांचा बैलगाडा, बरोबर ना? या पण होत्या तुमच्या बरोबर. स- वहिनी सगळं लक्षात ठेवतो मी. बदाम खायचे सकाळ सकाळ दोन दोन. रेडी? तळ्यात होय. तर बघा कडेची बिचारी गेले का? या इकडे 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 थोडं पलीकडे जाऊ प्लीज. या तुम्ही आऊट झाले, या ना पुढं. आऊट झाले ना?
हा.
मग
बाहेर जायचं.
मग काय इष्टी पाठवू तुम्ही? I I हा एक चान्स देऊ का?
हो.
रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात जा. या उरकला सत्यनारायण तुमचा हा ना. सर काय इकडं भुरभुर वहिनी. अरे तसलं भुरभुर नाही का, अण्णा भुरभुर आहे त्यांचं.
बुरबुरे बुरबुरे.
भुरभुरे ए भुरभुरे हे कुरकुरे. या, वहिनी या ना इकडे, लाजू नका. बरे आहेत ना तुम्ही? कधी लग्न झालं?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष. कसं झालं?
कसं झालं म्हणजे कसं?
Love marriage, arrange marriage?
Marriage झालं.
करोनामध्ये?
करोना नाही.
करोना नाही. रेडी? ह्या दोघी आउट होतील ना आता. मळ्यात बरोबर जाऊ द्या खाली. सगळं इकडे वो ताप नको जीवाला. रेडी वहिनी? या. हा मळ्यात घ्या बसून या. काय वेळ लागतो आउट करायला?
बॅलन्स गेला.
बॅलन्स गेला ते जिओवाले त्यांचा रिचार्ज, अ यांचा रिचार्ज करा. या इकडं या, आता तुम्हाला घालवतो सर का इकडं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात दोन्ही एकदाच टाका ना उड्या अशा. तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. या इकडं. येस, या ना पुढं. तुमचं कसं लग्न झालं?
अरेंज
बरं आहे ना सगळं? भांडणं नाही? हा, मग ह्यांच्या घरी काय मिलिटरी येते का भांडणाला?
थोडे थोडे.
भांडणं ही थोडी थोडीच करायची असतात का नाही वहिनी? रेडी? आउट होतील या. मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात या. गेल्या की तुम्ही बाया. काय म्हणता वहिनी, बरे? रेडी? मळ्यात हा एकदा बरं असू, त्याला का पैसे द्यायचे का आपल्याला? हा मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे वा. रेडी? मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. उरकला कार्यक्रम तुमचा. त्या आऊट झाल्या त्या तुम्ही
नाही.
चला करून दाखवतो. सर का वहिनी आज कराय नको, राहू द्या तसंच. रेडी? मळ्यात तळ्यात. नाही, दोन्ही एकदाच टाका ना. तळ्यात. आता ना घालिंग लोटांगण वंद्यान चरण डोळ्यान बाहेर रूप तुझे देवी आलिंगन नाथे जय जय जय. त्यांचा टॅम्पूच घाटात पलटी झाला सुप्याच्या माग. काय झालं? नाही ह्या पडले नाही का? करायला जायचं नाही का तुम्ही?
तुम्ही होते ना मध्ये म्हणून नाही गेले.
मग मेसेज करायचा बाजूला सारखा म्हणून नाही का?
एवढा वेळ नाही ना.
बरं तुम्हाला घालवतो. मळ्यात या बघा त्या कसं पडल्या. माझ्या समोर बोलत बसला काय करणार नाही बोलत बसला. ये वहिनी, हॅरी पॉटरवाले वहिनी. रेडी? मळ्यात. ऐ. अच्छा नमस्कार केला का? सर सर काय इकडं वहिनी पडू नका, मी घाण दिसतो. कोणतरी पडलं होतं तुमच्या दोघीतलं?
नाही नाही, आम्ही दोघी नव्हतो पडलो.
अच्छा दोघी मैत्रिणी आहेत का? बरं, आम्ही मित्र मित्र आहे, पण त्यांच्याकडे मॅनेजर आहे. रेडी? तळ्यात. Very good. मळ्यात तळ्यात. वहिनी कुठनं आलात तुम्ही?
सारोळा समोवंशी.
बरं, आणि हे काय करतात? अच्छा हसतात का ते? आता काहीतरी बोलावं लागतं. काय करतात? हा
करतात, काम करतात,
काम करतात. तेच म्हणलं काय काम करतात?
जॉबला आहेत,
बरं, आणि तुम्ही
घरीच असते.
घरीच असता? बरं, केव्हा झालं? नको नको गेम. वहिनी चांगली माहिती विचारतोय ना, चुकीचं आहे का? आहेत काय?
लाडक्या बहिणीचे पैसे येत नाहीत ना तुम्हाला?
येतात.
येतात का? वा वा वा. पहिला हप्ता कितीचा होता?
दीड हजार.
रेडी? तळ्यात हुशार आहेत का? या. ह्यांचा हप्ता काय मला यायचा काय? सारखं तिकडं माऊली पलीकडे व्हा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. आदिवासी हिरोईन का? लांब केस नाही का? तुम्ही आदिवासी हिरोईन माहित नाही? जाऊ द्या. तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्यात. जोरदार टाळ्या.